मध्ये जय श्रीरामचे नारे येत असल्याचे पाहायला मिळतात. प्रभू श्रीराम मर्यादा पुरुषोत्तम आहे. या देशातल्या प्रत्येक माणसाचा त्यांच्यावरती अधिकार आहे. प्रभू श्रीरामांचं चरित्र आम्ही डोक्यावरती खांद्यावरती घेतो, पण त्यांच्याकडून आम्ही नेमकं शिकतो काय? वय वर्ष 16 आहे, दशरथ राजा आहे, पिता दशरथ आहे. दशरथ पित्यानं एके दिवशी आरशात पाहावं, डोईचा एक केस त्यांना पांढरा दिसावा, लगेच विश्वामित्राला बोलवावं आणि सांगावं, माझा 16 वर्षाचा युवराज राम आहे, आता मी म्हातारा झालोय, त्याला गादीवरती बसवायचं आणि अयोध्येचा राजा माझ्या रामाला करायचा आहे. अयोध्या नगरी सजावी, तुताऱ्या वाजवाव्यात, सिंहासन असं आरूढ रामाला होण्यासाठी सिंहासन आसुसलेलं असावं, नगरी सुसज्ज व्हावी. प्रभू श्रीराम युवराज राम त्या अयोध्येच्या सिंहासनावर राजा म्हणून बसण्यासाठी, विराजमान होण्यासाठी तयार होत असावा. आणि त्याच वेळी कैकेयीच्या वचनापायी दशरथानं रामाच्या जवळ यावं आणि युवराज रामाला सांगावं, बाळा तुला अयोध्येच्या सिंहासनावर बसायचं नाही, तर तुला आता भगवी वल्कल परिधान करून 14 वर्षाच्या वनवासाला जंगलामध्ये निघून जायचं आहे. बापाच्या शब्दाखातर डोळ्यामध्ये क्षणभरी पाणी न आणता बापाच्या त्या शब्दाला लगेच हो करत, आजची पोरं असती तर बापाच्या विरोधात उलटी झाली असती, अरे आता सिंहासनावर बसायचंय राजा म्हणून, आणि लगोलग 14 वर्षाच्या वनवासाला भगवी वल्कल अंगावर परिधान करून पत्नीला सोबत घेऊन निघावं लागतंय. प्रभू राम युवराज राम 14 वर्षाच्या वनवासाला निघून गेले. एक आज्ञाधारक पुत्र जागतिक पातळीवरती काय असू शकतो याचं आदर्श उदाहरण म्हणजे प्रभू श्रीरामांचं चरित्र. हे कधीतरी लक्षात घ्यायला शिका. गेले श्रीराम 14 वर्षाच्या वनवासाला, 14 वर्ष वनवासामध्ये श्रीराम गेले. एक गोष्ट कटाक्षानं तुम्ही पहा, श्रीराम जोपर्यंत अयोध्येमध्ये होते मित्रांनो तोपर्यंत ते युवराज राम होते, पण 14 वर्षाच्या वनवासातून ते ज्यावेळी परत आले त्यावेळी ते भगवान राम झाले, भगवान राम. आणि म्हणून जोपर्यंत तुम्ही संकटांचं जे जंगल असतं, संकटाचं जंगल जोपर्यंत तुम्ही तुडवत नाही तोपर्यंत लोक तुम्हाला देवत्व तुम्हाला देत नाहीत आणि तुमचा देव होत नाही. आणि म्हणून संकटाचं जंगल तुडवणं हे आमच्या संस्कृतीत आहे, हे आमच्या त्यागवादी संस्कृतीमध्ये.